नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुमचं सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर आजचा दिवस तुम्हाला छान आनंदाचा जाऊ दे आणि आजपासून 2025 हे नवीन वर्ष चालू झालेलं आहे आणि हे 2025 नवीन वर्ष तुम्हाला सुखाचं, समृद्धीचं, आनंदाचं, आरोग्याचं आणि भरभराटीचं जाऊ दे, हेच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण खूप सुंदर आणि अतिशय प्रभावशाली सेवा, खूप कमी वेळात होणारी सेवा आणि अधिक लाभ देणारी सेवा आपण बघणार आहोत. खूप सुंदर सेवा आहे ही. सेवा मी रोज करते, खूप सुंदर अनुभव येतात. बघा, आपल्या प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये तुमच्यापासून माझ्यापर्यंत सगळ्यांना आर्थिक अडचण भेडसावत असते. <clears throat> बघा, आपलं नोकरी असते, व्यवसाय बसलेला आहे, नोकरी धंद्यात यश मिळत नाही आहे किंवा घरामध्ये कितीही कष्ट केलं तरी त्या कष्टाची चीज होत नाही, आलेला पैसा घरामध्ये टिकत नसेल, घराची आर्थिक प्रगती होत नसेल, आर्थिक भरभराट होत नसेल, तर तुम्ही ही सेवा नक्की करून बघा. तुमच्या आयुष्यातील आर्थिक अडचण ही कायमची मिटून जाईल. नोकरी धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये तुम्हाला 100% यश मिळेल, नोकरीमध्ये बढती मिळेल. किंवा जर बघा, कधीकधी असं होतं की आपल्या डोक्यावरती सतत कर्जाचा भार पडत असतो. एक कर्ज झालं की दुसरं कर्ज, दुसरं झालं की तिसरं कर्ज, कर्ज काही आपल्या डोक्यावरून हटत नाही. जर तुमच्या घरावरती किंवा तुमच्यावरती सतत कर्ज वाढत असेल, कर्ज घ्यायची वेळ येत असेल, तरीसुद्धा तुम्ही ही सेवा करू शकता. ही सेवा चालू केल्यानंतर एक अशी वेळ येईल की तुम्हाला कधीही कर्ज घेण्याची वेळ येणार नाही, तुमची आर्थिक प्रगती होईल. इतकी प्रभावी ही सेवा आहे. मी स्वतः ही सेवा रोज करते, खूप सुंदर अनुभव येतात. अगदी कमी वेळेत होणारी आणि अधिक लाभ देणारी ही सेवा आहे. बघा, आपण सगळेजण गुरुचरित्र पारायण करतो, म्हणजे प्रत्येकजण प्रत्येकाच्या समस्येनुसार सेवा करत असतो की माझा विवाह होऊ दे किंवा मला मूलबाळ होऊ दे किंवा माझ्या या समस्येतून माझी सुटका होऊ दे, म्हणून प्रत्येकजण सेवा करत असतो. गुरुचरित्र पारायणाची ताकद अनन्यसाधारण आहे आणि गुरुचरित्र ग्रंथ हा खूप पवित्र ग्रंथ आहे. बघा, आणि या ग्रंथातीलच एका अध्यायाची आपल्याला सेवा करायची आहे. बघा, गुरुचरित्र ग्रंथामधील प्रत्येक अध्यायाचं एक वेगळं असं महत्त्व आहे. प्रत्येक अध्याय वाचल त्याच्यानुसार आपल्याला फळ मिळत असतं. बघा, काही जण 14व्या अध्यायाचं रोज पठण करतात, काही जण 9व्या अध्यायाचं रोज पठण करतात. त्याचप्रमाणे हा अध्याय जो आहे तो गुरुचरित्रामधील 18वा अध्याय आहे आणि हा अध्याय रोज जर आपण वाचू, सातत्य या अध्याय म्हणजे या सेवेमध्ये जर सातत्य असेल तर आपली आर्थिक भरभराट कोणीही रोखू शकत नाही. इतकी प्रभावी सेवा आहे, अतिशय कमी वेळात होणारी आणि अधिक लाभ देणारी सेवा आहे. तर आता कशी करायची बघा, तुम्हीसुद्धा आर्थिक विवंचनेमध्ये असाल, नोकरी धंद्यात व्यवसायात यश येत नसेल, नोकरीत बढती मिळत नसेल, कर्जाचा भार डोक्यावर असेल, सतत दरिद्री गरिबी वाट्याला येत असेल तर ही सेवा उद्यापासून तुम्ही नक्की करून बघा. आता सेवा कशी करायची, कधी चालू करायची, सुरुवात कधी करायची, नियम अटी सगळं मी सांगणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. बघा, तर आता गुरुचरित्रामधील हा 18वा अध्याय आहे. तर या अध्यायामध्ये अगदी छोटासा अध्याय आहे, अगदी 5 मिनिटात सेवा होते. तर हा अध्याय, यात छोटंसं पुस्तक तुम्हाला घ्यायचं आहे, कारण गुरुचरित्र ग्रंथ आपण रोज हाताळू शकत नाही. अतिशय पवित्र ग्रंथ आहे, त्याला रोज आपण त्याची पूजा करून किंवा इथं ठेवून असं आपण रोज त्याची वाचू, म्हणजे मोठा जो गुरुचरित्र ग्रंथ आहे तो रोज आपण त्याला हाताळू शकत नाही. त्यामुळे आपल्याला आता ह्या गुरुचरित्र 18व्या अध्यायाचं असं छोटं पुस्तक तुम्हाला आणायचं आहे. कोणत्याही धार्मिक दुकानामध्ये किंवा सगळ्यात बेस्ट म्हणजे आपल्या स्वामींच्या केंद्रामध्ये तुम्हाला आरामात हे मिळून जाईल. गुरुचरित्रामधील प्रत्येक अध्यायाचे छोटे छोटे अशी पुस्तकं मिळतात किंवा ग्रंथ म्हणू आपण, छोटे छोटे ग्रंथ मिळतात. ते ग्रंथ हा तसा तुम्हाला हा ग्रंथ आणायचा आहे. अगदी छोटंसं पुस्तक आहे, तुम्ही बघू शकता. तर इथं लिहिलेलं पण आहे बघा, संपूर्ण भरभराट व्हावी व घरात लक्ष्मी नांदावी यासाठी ही दत्त उपासना आहे. तर इथे तर लिहिलेलंच आहे. आणि आता तर ही सेवा कशी करायची बघा, सेवा कधीपासून चालू करायची तुम्हाला ही सेवा जी आहे, तर आता आपण सेवेला नियमाटी काय आहेत ते पण बघूया. तर ही सेवा जी आहे ते तुम्हाला कोणत्याही गुरुवारपासून चालू करायची आहे. तर आता उद्या गुरुवार आहे, उद्यापासून तुम्ही नक्की चालू करू शकता. तर सेवा किती दिवस करायची बघा, 6 महिने तरी तुम्हाला ही सेवा करायची आहे. 6 महिने तरी या सेवेमध्ये तुम्हाला सातत्य पाहिजे. असं नाही की 6च महिने करायचे का, मग तिथनं पुढं करायचे नाही का, नाही, तुम्ही रोज देखील ही सेवा करू शकता, काही हरकत नाही. अगदी 5 मिनिटं लागतात. मी सुद्धा स्वतः रोज ही सेवा करते, खूप सुंदर अनुभव येतात. मी परत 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 सांगते, कारण सेवेचा लाभच इतका आहे. आणि म्हणतो ना की आपल्याला वेळेअभावी कामाअभावी गुरुचरित्र पारायण करायला जमत नाही, म्हणून आपण म्हणून म्हणजे तुम्ही जर ही सेवा केलात तर नक्कीच तुम्हाला त्याचे लाभ होतील. तर आता ही सेवा जी आहे ते तुम्हाला 6 महिने तरी करायची आहे. 6 महिने करत असताना तुम्हाला त्याचा प्रारंभ कधी करायचा आहे, तर गुरुवारच्या दिवशी या सेवेला तुम्हाला चालू करायचं आहे. आता गुरुवारच्या दिवशी काय करायचं, सकाळी लवकर उठायचं, छान आंघोळ वगैरे करायची, घर वगैरे स्वच्छ करायचं, देवपूजा करायची. देवपूजा झाल्यानंतर तुमच्याकडे जर दत्त महाराजांची मूर्ती असेल तर दत्त महाराजांच्या मूर्तीवरती पंचामृताने अभिषेक वगैरे करायचा. अभिषेक करून झाल्यानंतर तुम्हाला हळद कुंकू, अष्टगंध, फूल, पिवळं फूल असेल तर अतिशय उत्तम, फूल वगैरे सगळं वाहून महाराजांच्या मूर्तीची पंचोपचार पद्धतीने पूजा करून घ्यायची. आता ताई आमच्याकडे दत्त महाराजांची मूर्ती नाही आहे तर आम्ही काय करू, तर तुम्ही स्वामींच्या मूर्तीवरती देखील ह्या सगळ्या सेवा म्हणजे अभिषेक वगैरे सगळ्या सेवा करू शकतात, काही हरकत नाही. तर आता अशा प्रकारे पूजा वगैरे झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. सेवा कशी करायची बघा, सेवा जी आहे ती अगदी काहीही याला नियम अटी काही नाहीत. बघा, गुरुचरित्र पारायणाला कसे आपल्या एक धान्य खावं लागतं किंवा ब्रह्मचर्या कडकडीत पालन करावं लागतं किंवा म्हणतो ना की मांसाहार कडकडीत वर्ज्य, कांदा लसूण वर्ज्य. तर बऱ्याच त्यांच्या कमेंट्स आल्या की ताई, जसं की गुरुचरित्र पारायणाला आपल्याला सगळे नियम पाळावेच लागतात, तसं ह्या सेवेला पण सगळे ही सेवा करत असताना पण 6 महिने सगळे नियम पाळायचे का? तर अजिबात नाही. या सेवेला कोणतेही नियम नाहीत. काही छोटे मोठे नियम आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगणार आहे. तर आता पंचोपचार पद्धतीने पूजा करून झाल्यानंतर सेवेला चालू करायचं. संकल्पयुक्त तुम्ही सेवा करणार असाल तर अतिशय उत्तम, कारण बघा संकल्प जर आपण केला तर त्या सेवेला आपण बांधील असतो. कितीही काही झालं तरी आपण सेवेत खंड पडू देत नाही. संकल्प करत असताना एक लक्षात घ्यायचं, कधीही संकल्प करत असताना अखंड असं कधीही बोलायचं नाही, कारण अखंड ज्यावेळी आपण म्हणतो त्यावेळी अखंड 6 महिने तुम्हाला ही सेवा करावीच लागते, अजिबात खंड पडून द्यायचा नसतो. त्यामुळे अखंड बोलू नये, कारण एखाद्या दिवशी जर खंड पडला तर ती सेवा आपली पूर्ण खंडित होते. त्यामुळे लेडीज असतात तर त्यांना पिरियड्स येत, म्हणजे प्रॉब्लेम, पिरियड्सचे प्रॉब्लेम असतात किंवा सुतक विटाळ येतं किंवा आपण कुठेतरी बाहेर जातो, त्यामुळे कधी कधी आपल्या सेवेत खंड होतो. त्यामुळे अखंड हा शब्द बोलू नये. महाराजांना ज्यावेळी आपण संकल्प करत असतो त्यावेळी महाराजांना सांगायचं की तुम्ही माझ्याकडून ही सेवा करून घ्या. त्याचबरोबर आता सेवा चालू करायची, संकल्प कसा करायचा याचा डिटेल व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आहे, तुम्ही नक्की बघा. तर तशा प्रकारे संकल्प करायचा आहे, पूजा करायची आहे आणि सेवेला चालू करायचं आहे. आता सेवा करत असताना पहिल्यांदा आपल्याला रोजची आपली नित्यसेवा आहे ती करायची आहे. रोज स्वामीचरित्र सारामृतामधील 3 अध्याय, 11 माळी जप आणि तारक मंत्र ही सेवा आपल्याला करायची आहे. त्याचबरोबर तुम्ही इतर कोणत्या सेवा करताय त्यासुद्धा तुम्ही करत असाल तर त्या सेवासुद्धा तुम्हाला करायच्या आहेत. आणि त्यानंतर आपल्याला रोज ह्या नित्यसेवेचा एक भागच म्हणून आपल्याला ही सेवा करायची आहे. म्हणजे गुरुचरित्रामधील 18वा अध्यायाचं रोज तुम्हाला पठण करायचं आहे. आता नियम काय आहेत बघा, 6 महिने तुम्ही मांसाहार वर्ज्य करायचा आहे. जेवढे दिवस तुम्ही संकल्पयुक्त सेवा केलेली आहे, तुम्ही संकल्पामध्ये बोललेला आहे की मी एवढे दिवस सेवा करणार आहे, तर तेवढे दिवस तुम्हाला म्हणजे मांसाहार कडकडीत वर्ज्य करायचा आहे. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. त्यानंतर कांदा लसूण वर्ज्य करायचा का, तर असं अजिबात नाही. कांदा लसूण तुम्ही खाऊ शकता. या सेवेमध्ये एवढे काही नियम नाही आहेत. त्याचबरोबर अजून काय, हां, हे सगळे जे काही नियम आहेत म्हणजे गुरुचरित्र पारायणाला आपण जे काही नियम आहेत त्या तेवढे नियम या सेवेला नाही आहेत. ब्रह्मचर्य पाळायची गरज नाही. हां, एखाद दिवस जर ब्रह्मचर्याचं विलंघन झालं तर त्यावेळी डोक्यावरून आंघोळ घेऊन तुम्ही सेवेला आंघोळ करून सुशीरभूत होऊन 16 ओळ पाळून तुम्ही सेवेला चालू करायचं आहे. मांसाहार वर्ज्य करायचा आहे. ज्या दिवशी तुमच्या घरामध्ये नॉनव्हेज असेल, आता ताई आम्ही तर खात नाही, आम्ही सेवा करतो, आम्ही खात नाही, मग दुसऱ्यांनी खाल्लं तर चालेल का? म्हणजे घरातील इतरांनी खाल्लं तर चालेल का? तर हो, घरातील इतरांनी खाल्लं तर चालेल, पण ज्या दिवशी घरामध्ये तुमच्या नॉनव्हेज आणतील त्या दिवशी तुम्ही सेवा करू नका. किंवा या पवित्र ग्रंथाला, हा छोटा जरी ग्रंथ असला तरी याचं पावित्र्य खूप आहे, त्यामुळे पावित्र्य राखा, याला हात लावू नका किंवा तुम्ही सेवा करू नका, दुसऱ्या दिवशी तुम्ही सेवा करा. तर संकल्प वगैरे करून झाल्यानंतर, आपली नित्यसेवा झाल्यानंतर तुम्हाला हा गुरुचरित्रामधील 18वा अध्यायाचं पठण करायचं आहे. आता पठण करून झाल्यानंतर महाराजांना संकल्प करतानाच महाराजांना प्रार्थना करायची आहे की माझ्या घराची आर्थिक भरभराट व्हावी आणि जे काही माझ्या आयुष्यामध्ये सतत दरिद्री गरिबी येत आहे त्याचं निवारण व्हावं, नोकरीमध्ये, धंद्यामध्ये, व्यवसायामध्ये यश मिळावं म्हणून मी ही सेवा करत आहे आणि माझ्याकडून तुम्ही ही सेवा करून घ्या अशी मी तुमच्याकडे प्रार्थना करते, विनंती करते, अशी महाराजांना, दत्त महाराजांना विनंती करायची. त्याचबरोबर माता लक्ष्मीला सुद्धा आवाहन करायचं, कारण तिच्यासाठीच आपण ही सेवा करत आहोत. तर माता लक्ष्मीला सुद्धा प्रार्थना करायची की तू म्हणजे तुझं अखंड स्थान माझ्या घरामध्ये राहू दे, तू घरामध्ये माझ्या स्थिर राहा, आलेली लक्ष्मी घरामध्ये स्थिर राहू दे, घराची प्रगती होऊ दे, अशी सगळी प्रार्थना करायची आणि सेवेला चालू करायचं. तर असं रोज तुम्हाला रोज अभिषेक वगैरे करायची काही गरज नाही. ज्या दिवशी तुम्ही सेवेला चालू केलं, आता उद्यापासून चालू केले म्हणजे गुरुवारपासून पहिल्या दिवशी तुम्हाला अभिषेक वगैरे करायचा आहे. संकल्प पूर्ण झाल्यानंतर तुम्हाला छोटंसं उद्यापन करायचं. उद्यापन करायचं म्हणजे काय की परत महाराजांच्या मूर्तीवरती अभिषेक वगैरे करायचा. त्यानंतर एखाद्या ब्राह्मणाला तुम्ही शिदा देऊ शकता किंवा एखादा मुलगा तुम्ही जेवायला घालू शकता, एखादी मुलगी जेवायला घालू शकता, किंवा नसेल तर दत्त महाराजांच्या मंदिरामध्ये जाऊन तुम्ही म्हणजे काही अन्नदान पेटीमध्ये तुमच्या यथाशक्तीनुसार तुम्ही दान करू शकता. छोटंसं उद्यापन किंवा घरामध्येच एखादा गोडाचा नैवेद्य करून नैवेद्य दाखवून पंचोपचार पद्धतीने पूजा करून तुम्ही सेवा पूर्ण करू शकता किंवा सेवेची सांगता करू शकता. त्याचबरोबर सेवा करत असताना मध्ये सुतक विटाळ आलं तर काय करायचं, पिरियड्स आले तर काय करायचं, तेवढे दिवस स्किप करायचे आणि परत आपल्या सेवेला चालू करायचं. तर अशा प्रकारे तुम्हाला ही सेवा करायची आहे. खरंच खूप सुंदर सेवा आहे, अगदी नियमाटी काही नाहीत, पण सेवेमध्ये सातत्य पाहिजे. मेन म्हणजे या सेवेमध्ये सातत्य पाहिजे आणि सगळ्यात महत्त्वाचं तुमचा विश्वास, श्रद्धा, भक्ती पाहिजे. तरच आपल्याला कोणतीही सेवा नाही, कोणतीही सेवा असो, आपल्या मनात जर श्रद्धा असेल ना की नाही, मी ही सेवा केली आहे ना, मला याचा लाभ होणार, महाराज माझ्या पाठीशी आहेतच, असा विश्वास ज्यावेळी आपल्या मनात असतो त्यावेळी नक्कीच त्या सेवेचा आपल्याला लाभ होत असतो. तर तुम्ही नक्की सेवा चालू करा. उद्या गुरुवार आहे, उद्यापासून जर तुम्ही ही सेवा चालू केली तर येणारं वर्ष तुम्हाला आर्थिक भरभराटीचं जाईल, यात काही शंका नाही. तर आजचा व्हिडिओ इथेच एंड करते. आवडला असेल तर नक्कीच लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत, नवीन सेवेसोबत. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं स्वामींची सेवा करत राहा. श्री स्वामी समर्थ.